चालू करा करा.
तुमच्या नातू म्हणते कोण अर्जुन.
हां, शाबास. एक दिवसाचा फरक आहे हा. पेन्सिल घ्या.
हो.
ओके, थांब. पहिले किती जात होता?
पहिले काही.
हां, उलटा फिरवा. शाबास, बढिया.
आणि मग हात दुखून राहिला म्हणतात.
करा.
करा. तसं नाही ना, चालत चालत जाणं.
खालून खालून चालत जा.
फक्त हातच नाही वरती, पाय पाय नका देऊ.
जेवढा गेला तेवढा समजा करा. अधिक गोल करा. किती मारता राऊंड?
खेळतो तू?
थोडा थोडा मोठा, थोडा थोडा मोठा. हा, चालला नाही का? हो राहिला. उलटा करायचा. नाही नाही, असा असा गोल, असा गोल.
हे असा करायचा, हे असा इथपर्यंत येऊन मग हे. किती
उलटा मारा.
माझी मुलगी आहे ना मग.
हां, हात चालवा, हात. पण जेवढा गेला तेवढा, ताण नका येऊ देऊ.